प्रदूषणाच्या पातळीत शहरात पुन्हा वाढ झाली आहे. मुंबईतील चेंबूर, अंधेरी, जोगेश्वरी या भागात हवेचा गुणवत्ता निर्देशांक तीनशेहून अधिक नोंदवण्यात आलाय. तर दादर, वांद्रे, माझगाव तसंच शिवडी भागात धुरकट वातावरण आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत गेल्या काही दिवसापासून प्रदूषणात वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. हवेतील गुणवत्ता आहे ती पार ढासळल्याचं पाहायला मिळते. आज मात्र त्याचा उच्चांक असल्याचं पाहायला मिळतंय. मी आहे आता शिवडी या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकतो कशा प्रकारे हवेची गुणवत्ता ती ढासळल्याचं पाहायला मिळते आहे. जी दृश्यमानता आहे ती सुद्धा कमी आहे. हवेत जे धुराचे लोट असल्यासारखं पाहायला मिळतंय, धुरकट वातावरण आहे, त्यामुळे मुंबईकरांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. महापालिका असेल, राज्य सरकार असेल, या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतानाच आता मात्र या प्रदूषणाच्या पातळीत प्रचंड प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळते. दृश्यमानता अतिशय कमी असल्याचं पाहायला मिळते. जवळपास फक्त शंभर ते दीडशे मीटर अंतरावरच जे दृश्य आहे ते दिसू शकते. Video journalist Sumesh Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, Mumbai.